राज्यात मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्याचं चित्र बघायला मिळतंय. कालही सर्वदूरपर्यंत पाऊस सुरू होता. आज पावसाचा जोर ओसरताना दिसतोय. मुंबई, पुणे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, अकोला, वाशिम, यवतमाळ परिसरात पावसानं हजेरी लावलेली आहे. मराठवाड्यातील काही भागांमध्ये म्हणावा तसा पाऊस अजूनही झाला नसल्यानं शेतकरी राजा चिंतेत आहे. भारतीय हवामान विभागानं काल अनेक भागांमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट दिलेला होता. आज देखील हवामान खात्याकडून काही भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकण विदर्भामध्ये आज पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. काल झालेल्या पावसामुळे अनेक शहरांमधील रस्त्यावर पाणी साचलं. रविवारी सकाळीच पावसाचा जोर वाढल्याचं बघायला मिळालं आणि साधारणपणे कमी जास्त करत 24 तास पाऊस अनेक भागांमध्ये सुरूच होता. भारतीय हवामान खात्याकडून कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे विभागातील घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट आहे. कोकणातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई आणि पुण्यातही पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे, मात्र पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला नाहीये. पुढील 2 दिवसात हवामानात फारसा बदल होणार नसल्यानं हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवलेली आहे. घाट विभागात मात्र पावसाचा जोर कायम राहणार असल्यानं आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी पावसाने पाठ फिरवल्यानं शेतकरी चिंतेत आहे. दरवर्षीपेक्षा यावेळी राज्यात मान्सून लवकरच दाखल झाला. सध्या वातावरणात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पाऊस सुरू आहे. फक्त राज्याच नाही तर देशातील अनेक भागांमध्ये दमदार पाऊस सुरू असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. राज्यात यंदा पाऊस चांगला होण्याची शक्यता देखील आहे. ताम्हिणी घाट परिसरात 280 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सलग तिसऱ्या दिवशी पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. गेल्या 24 तासात ताम्हिणी घाट परिसरात सर्वाधिक 280 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर दावडी इथं 223 मिलीमीटर पाऊस झालाय. गोंदिया जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे 5 घरांची पूर्णतः तर 364 घरांचं अंशतः नुकसान झालेलं आहे. जनावरांच्या 135 गोठ्यांचंही नुकसान झालेलं आहे. पंढरपूर, उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या दमदार पावसामुळे भीमा नदीला पूर आलाय. उजनी आणि वीर धरणातून 60,000 क्युसेक इतकं पाणी भीमा नदी पात्रात सोडण्यात आल्यानं भीमा नदी दुथडी भरून वाहतीये. खडकवासला धरणातून विसर्ग वाढवला जाणार आहे. 18,000 क्युसेक वेगानं सुरू असलेला विसर्ग 8 वाजल्यापासून 22,000 क्युसेकनं केला जाणार आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुणे शहरासह उपनगरात हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. पुणे शहरासह उपनगरात सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे. दरम्यान बुलढाण्यात पुरात वाहून चाललेल्या महिलेचा युवकाने प्राण वाचवलेला आहे. लोणार तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सावरगाव तेली येथील नारळी नदीला पूर आला. या नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून शेतातून यशोदा चव्हाण ही महिला घरी परतत असताना नदीला आलेल्या पुरात त्या वाहून चाललेल्या होत्या, मात्र युवकांनी त्या महिलेला वाचवलेलं आहे. या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहू शकता.
असेच पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.